एका ठिकाणी एक मोठा महोत्सव भरलेला होता आणि त्या महोत्सवामध्ये अगदी महिला, पुरुष, तरुणी या मोठ्या संख्येने आलेल्या होत्या. जिल्हाभरातले, तालुक्या लेवलचे सगळे लोक त्या महोत्सवामध्ये आले होते आणि त्यांची राहण्या खाण्याची व्यवस्थासुद्धा त्याच ठिकाणी केलेली होती. मग या ठिकाणी सगळी व्यवस्था केलेली असतानाच यामध्ये एक व्यक्तीसुद्धा घुसलेला होता आणि तो व्यक्तीसुद्धा त्या महोत्सवामध्ये काम करण्यासाठीच आला होता. पण मात्र त्याला जे काम दिलंय ते काम सोडून त्यानं दुसरंच काम सुरू केलेलं होतं आणि त्यानं जे दुसरं काम केलेलं होतं ते अतिशय धक्कादायक होतं आणि त्यामुळंच एक मोठं प्रकरण घडलं होतं. कारण की एका शाळेमध्ये शिकवणारा जो शिक्षक आहे तो शिक्षक या महोत्सवामध्ये आलेल्या ज्या महिला आहेत, तरुणी आहेत, मुली आहेत, या जेव्हा बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी जायच्या, वॉशरूममध्ये जायच्या, तेव्हा हा बाथरूमच्या आतमध्ये वरी जाऊन त्यांची व्हिडिओ शूटिंग काढायचा आणि नको त्या अवस्थेमध्ये त्यांचे फोटोसुद्धा काढायचा. आणि आत्तापर्यंत त्यांनी बऱ्याच महिलांचे व्हिडिओ आणि फोटो त्याच्या मोबाईलमध्ये काढलेले होते. आणि जेव्हा ते प्रकरण समोर आलं तेव्हा ते ऐकून सगळ्यांना एक मोठा धक्कासुद्धा बसलेला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नागपूर विद्यापीठ परिसरामधील खासदार औद्योगिक महोत्सव कार्यक्रमामध्ये घडलेली. आता नागपूरमध्ये या विद्यापीठ परिसरामध्ये खासदार औद्योगिक महोत्सव कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि या महोत्सवामध्ये जिल्ह्याभरातून, आजूबाजूच्या परिसरातून महिला, मुली, तरुणी, पुरुष, तरुण हे मोठ्या संख्येनं आले होते आणि मोठ्या संख्येनं आल्यानंतर त्यांची व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी केलेली होती. मग याच ठिकाणी एक जो व्यक्ती आलेला होता त्याचं नाव होतं मंगेश खापरे, 37 वर्षीय, हा एक शालेय शिक्षक होता आणि तो सुद्धा या ठिकाणी आलेला होता. तो कला शाखेचा शिक्षक असल्यामुळं त्याच्याकडं ते जे प्रवेशद्वार आहे महोत्सवाचं, त्याची सजावट करण्याची जबाबदारी, त्याची रंगरंगोटी करण्याची जबाबदारी या शिक्षकाकडं देण्यात आली होती आणि तो शिक्षक त्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी करत होता. पण मात्र या महोत्सवामध्ये ज्या आलेल्या महिला आहेत ते जेव्हा त्या बिल्डिंगमधल्या बाथरूममध्ये जायच्या तेव्हा हा शिक्षक त्या ठिकाणी त्यांच्या बाथरूममध्ये जाऊन त्या महिलांची व्हिडिओ शूटिंग काढायचा, त्यांचे फोटो काढायचा आणि ते करताना त्या पुरुषाला एका महिलेनं पाहिलं आणि तिनं आरडाओरड चालू केली आणि आरडाओरड चालू केल्यानंतर त्या पुरुषाच्या मागं लागली, पण मात्र तो त्या ठिकाणाहून एवढा फास्ट पळाला, ती महिला त्या ठिकाणी पडली आणि जखमीसुद्धा झाली. आता जखमी झाल्यानंतर तिनं तात्काळ 29 जानेवारी सायंकाळी 7 वाजता जवळचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते जो आरोपी मंगेश शिक्षक आहे त्याच्याविरोधात तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल केल्यानंतर ते अंबाझरी पोलीस स्टेशनचे जे पोलीस अधिकारी आहेत यांनी एक टीम घेऊन तात्काळ त्या ठिकाणी भेट दिली आणि त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर कोणत्या बाथरूममध्ये नेमका हा प्रकार झाला आहे, कोणत्या ठिकाणी झाला याची चौकशी चालू केली. त्या आरोपीला पाहिलं आहे का, दिसायला कसा आहे का आहे, ही सगळी विचारपूस केलीच, पण मात्र त्या ठिकाणी लावलेले जे CCTV कॅमेरे आहेत ते सुद्धा तपासून पाहिले, तेव्हा त्यांना त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये तो आरोपी शिक्षक दिसला आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्याला विचारलं, त्याचा मोबाईल तपासून पाहिला, तेव्हा त्याच्या मोबाईलमधून 25 ते 30 महिलांचे अशाच पद्धतीचे नको त्या अवस्थेमधले व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेले होते. जेव्हा त्याची तपासणी करण्यात आली, डॉक्टरांनी सुद्धा त्याचं चेकिंग केलं, तेव्हा सांगण्यात आलं की हा जो शिक्षक आहे तो मनोविकाराने त्रस्त आहे, त्याचं मानसिक संतुलन व्यवस्थित नाही, कारण की तो जो हा प्रकार करतोय तो प्रकार 2022 पासून तो करतोय आणि आत्तापर्यंत त्यानं शहरातले जे सार्वजनिक शौचालय आहेत, बाथरूम्स आहेत, विविध ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन अशा पद्धतीनं तो लपून लपून महिलांचे व्हिडिओ शूटिंग काढायचा आणि ते पाहून आनंद घ्यायचा, असं सुद्धा त्याच्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओ सापडल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये कशा पद्धतीचे लोक असतात, कधी काय करतील हे सुद्धा सांगता येत नाही आणि अशाच पद्धतीनं एका महोत्सवामध्ये या पद्धतीचं कृत्य त्या आरोपीनं केलं आहे. ते सुद्धा एक शिक्षक आहे, पण मात्र ते मनोविकार असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. पण मात्र जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये लोकांची मानसिकता कशा पद्धतीनं बदलत चालली आहे आणि कोण कधी काय करेल, कसं करेल हे सुद्धा सांगता येत नाही. पण एकंदरीत हा जो प्रकार नागपूरमध्ये घडला आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.